एक महिला दररोज गल्लीबोळामधून फिरत रद्दी विकत घेण्याचा व्यवसाय करत असते. एके दिवशी एक गृहिणी रद्दी विकत असताना तिच्याबरोबर घासाघीस करते, रद्दीचा भाव वाढवून मागते. ती रद्दीवाली सुद्धा तिला भाव वाढवून द्यायला तयार होते आणि त्या रद्दीचं वजन करण्यासाठी, तराजू आणण्यासाठी ती रस्त्यावर लावलेल्या हातगाड्याकडे जाते. जशी ती रद्दीवाली त्या हातगाड्याकडे निघते तसं त्या गृहिणीच्या मनामध्ये पाप येतं आणि ती जवळच ठेवलेली एक जाड अशी वीट त्या रद्दीमध्ये बेमालूमपणे घुसवते. रद्दीवाली तराजू घेऊन परत येते आणि तो गठ्ठा न विस्कटता त्या गठ्ठ्याचं वजन करते. वजन करून हिशोब करून त्या रद्दीचे पैसे त्या गृहिणीला देते आणि पुढे निघून जाते. संध्याकाळच्या वेळेला त्या गृहिणीचा नवरा घरी येतो. तो नवरा घरी आल्याबरोबर ती गृहिणी नवऱ्याला म्हणते, आज आपण सिनेमा पाहायला जाऊया आणि जेवण सुद्धा तिकडं बाहेरच करूया. त्यावेळेस तो नवरा म्हणतो, अगं माझ्याजवळ पैसे नाहीत, आपण हा प्लॅन पुढच्या आठवड्यामध्ये करूयात ना. त्यावेळेस ती गृहिणी म्हणती, अहो पैशाची नका काळजी करू, सकाळीच मी आपल्या घरामधली सगळी रद्दी विकून टाकली आणि त्याचे पैसे माझ्याकडे आहेत. हे ऐकताच तो नवरा लगबगीनं आतल्या खोलीमध्ये जातो, इकडं तिकडं शोधाशोध करतो आणि काहीसा त्रागा करत बाहेर येतो आणि बायकोला म्हणतो, अगं त्या टेबलावर ठेवलेला एक जाडसर असा लिफाफा होता, तो कुठं आहे, तो घेतला की काय? त्यावेळेस ती गृहिणी म्हणती, अहो तो लिफाफा मी रद्दीमध्ये विकून टाकला. आता मात्र नवऱ्याला काय सुचत नाही. तो म्हणतो, अगं तुला कळत कसं नाही, तो लिफाफा खूप महत्वाचा होता. गेल्या काही महिन्यापासून टेबला खालून घेतलेले जे पैसे आहेत ना, ते सगळे मिळून पंधरा लाख रुपये झाले होते आणि ते पंधरा लाख रुपये मी त्या लिफाफ्यामध्ये ठेवले होते. आता तो लिफाफा तो रद्दीमध्ये विकून टाकलाय, आता कसं व्हायचं? दोघांचं भांडण त्या ठिकाणी सुरू होतं. इकडे घरी गेल्यानंतर ती रद्दीवाली त्या रद्दीची वर्गवारी करत असते आणि वर्गवारी करत असताना तिच्या हाताला ती वीट लागते. ती वीट पाहते आणि विचार करते की किती क्षुल्लक फायद्यासाठी लोक किती खालच्या थराला जात आहेत, याचं तिला वाईट वाटतं, दुःखी होते, कष्टी होते आणि ती वीट बाजूला ठेवते आणि आपलं काम चालू ठेवते. काम चालू असताना तिच्या हाताला तो लिफाफा लागतो. तो थोडासा वेगळा वाटतो म्हणून ती रद्दीवाली तो लिफाफा घेते आणि तो उघडून पाहते तर त्या लिफाफ्यामध्ये पंधरा लाख रुपयाच्या नोटा असतात. त्या कोऱ्या करकरीत नोटा पाहून ती रद्दीवाली थोडीशी आश्चर्यचकित होते, परंतु परत त्या नोटा त्या लिफाफ्यामध्ये भरते आणि तो लिफाफा त्या विटेवर मांडते आणि नंतर काम उरकल्यानंतर निवांत झोपी जाते. इकडे या नवरा बायकोला झोप येत नसते, त्यांची चर्चा चालली असते. रद्दीवाली तो लिफाफा घेऊन गेलाय, आता ती कशी कबूल होणार? पंधरा लाख रुपये तिला मिळते, ती नाही म्हणाल आपल्याला, किंवा तिने त्यातले काही पैसे खर्च केले असतील काय?
का ती पोलिसामध्ये गेली असेल? पोलिसाचं नाव ऐकून त्याच्या बायकोच्या पोटामध्ये तर गोळाच येतो. हरामाचा पैसा बुद्धिभ्रष्ट करतो म्हणतात, त्यांना तरी कशी झोप येणार? दुसऱ्या दिवशी सकाळी ती रद्दीवाली त्या रस्त्यावरून जात असते. रद्दी विकत घेणार, उचित दाम देणार असं म्हणत ती निघालेली असते. आवाज कानावर पडताच त्या गृहिणीचा नवरा धावत पळत त्या रद्दीवालीच्या जवळ जातो आणि तिला म्हणतो, काल माझ्या बायकोने तुला रद्दी विकली होती, त्या रद्दीमध्ये तुला एक लिफाफा सापडला का? जाडसर असा लिफाफा होता. तुझ्या दृष्टीनं तो रद्दी असेल, पण माझ्यासाठी तो फार महत्वाचा आहे. ती आपाद मस्तक त्या गृहस्थाला निहाळते. थोडीफार चौकशी करून त्याच्या हातावर तो लिफाफा ठेवते. तो लिफाफा उघडून पाहतो. कोऱ्या करकरीत नोटा जशाच्या तशा असतात. पैसे मोजून पाहतो आणि त्या नोटांच्या बंडलमधली एक नोट काढून त्या रद्दीवालीच्या हातावर ठेवतो. पण रद्दीवाली मात्र नम्रपणे नकार देते आणि आपली हातगाडी ढकलत रद्दी विकत घेणार, उचित दाम देणार असं म्हणत म्हणत निघून जाते. हा इकडं घरी येतो. नवरा बायको दोघं आनंदात असतात. तो बायकोला म्हणतो, अगं माझे पंधरा लाख नाहीतरी गेलेच होते, पण मिळाले, घे कर शॉपिंग. काय बावळट रद्दीवाली असल, ती नाही जरी म्हणली असती तरी आपण काय करू शकलो असतो तिचं? रद्दी विकून तिला आयुष्यभरामध्ये सुद्धा एवढे पंधरा लाख रुपये कमवता यायचे नाहीत. बावळटच आहे ती. त्यावेळेस बायको त्याला म्हणते, अहो मी सुद्धा तुमचीच बायको आहे. मी काल सकाळी रद्दी विकताना तिच्याबरोबर घासाघीस करून भाव वाढून घेतला. एवढंच नाही तर तिच्या नकळत एक वीट त्या रद्दीमध्ये घुसवली आणि पाच सहा किलोचे पैसे फुकट लाटले. नवरा बायकोचं संभाषण ऐकत असलेली दाराआड उभी असलेली ती रद्दीवाली वीट घेऊन येते आणि त्यांच्या हातामध्ये देते आणि त्यांना म्हणते, काल रद्दीमध्ये तुमची ही वीट चुकून आली होती, ही तुमची वीट तुम्हाला परत घ्या. आणि हो, रद्दी विकून मी पंधरा लाख रुपये आयुष्यामध्ये कमवल का नाही हे सांगू शकत नाही, पण जे कमवते ते स्वाभिमानाने कमवते, कष्टाने कमवते आणि कमवलेल्या पैशावर मी टॅक्स सुद्धा भरते. मी कुणाला लुबाडत नाही, मी कुणाला फसवत नाही. दिवसभर रद्दी गोळा करते आणि रात्री मला शांत झोप लागते. ते जाऊ द्या, तुम्हाला तुमच्या घरातली रद्दी जर कधी काढायची असेल तर मला अवश्य सांगा, मी ती घेऊन जाईन. पण तुमच्या मनातली रद्दी मात्र तुम्हालाच काढून फेकून द्यावी लागेल, कारण ती मी घेऊ शकत नाही, विकत घेऊ शकत नाही मी, किंवा कोणी फुकटही घेऊ शकत नाही. आपल्या मनामध्ये सुद्धा जर अशी काही रद्दी असेल तर ती आत्ताच काढून फेकून द्या. कुणी विकत घेईल याची वाट बघत बसू नका. आत्ताच काढून फेकून दिली तर आपल्याला सुद्धा शांतपणे झोप लागेल आणि आपण स्वतःला जे फसवणं चालू आहे ते स्वतःच फसवणं सुद्धा थांबू असं मला वाटतं. ही गोष्ट आपणास आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.